नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू, कमीत कमी दर आहेत दोन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार नऊशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे ज्वारी, कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार दोनशे सत्तर रुपये. पुढील पीक आहे ज्वारी, कमीत कमी दर आहेत दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार पाचशे रुपये. पुढील पीक आहे लाल तूर, कमीत कमी दर आहेत दहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार पाचशे सत्तर रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा, कमीत कमी दर आहेत पाच हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार एकशे दहा रुपये. पुढील पीक आहे करडई, कमीत कमी दर आहेत चार हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार शंभर रुपये. पुढील पीक आहे धने लोकल, कमीत कमी दर आहेत दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार पाचशे रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन, कमीत कमी दर आहेत चार हजार तीनशे तीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार चारशे पंचेचाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार चारशे पंचवीस रुपये. तरी होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.